उपायुक्त यांच्याकडून मनसे संघटक यांना गुन्हे दाखल करण्याची धमकी, मनसे संघटक सोनू लाहोटी यांचा आरोप. मागील दोन महिन्यांपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा संघटक श्रीनिवास उर्फ सोनू लाहोटी यांच्या वतीने जिल्ह्याभरातील कार्यालयात असलेले अनधिकृत एसी संदर्भात पाठपुरावा सुरू आहे. त्या कारणाने त्यांना वारंवार महानगरपालिका व इतर प्रशासकीय कार्यालयांना भेटी देणे सुरू आहे. त्या संदर्भात मनपा उपायुक्त यांना आज दिनांक चोवीस जुलै रोजी विचारपूस करण्यासाठी दोन कार्यकर्त्यांसमवेत त्यांनी भेट घेतली असता मनपा आयुक्त यांनी त्यांना ॲट्रॉसिटी व इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात येईल अशी धमकी दिल्याचा आरोप त्यांनी माध्यमांशी बोलताना दिला असून अशा प्रकारे खोट्या गुन्हा दाखल करण्यात येईल अशी पूर्वसूचनेचा पत्र त्यांनी नवा मोंढा पोलीस स्टेशन येथे दिलं आहे.
जय महाराष्ट्र. मी सन्मान्य राजसाहेबांचा अ, परभणीचा जिल्हा संघटक श्रीनिवास लाहोटी. अ, बऱ्याच दिवसापासून ए सी संदर्भात मनपाची जी अ, सर्व शासकीय कार्यालयाच्या विरोधात मोहीम सुरू आहे, त्यामध्ये मनपा हा प्रामुख्यानं विषय आहे. ह्यांना मी ए सी काढण्यासंदर्भात जी आर लावून, महाराष्ट्र शासनाचं सामान्य प्रशासनाचं जी आर लावून ह्यांना मी अ, निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या अनुषंगाने अ, त्यांनी ए सी तर काढलाच नाही, वरून आम्हाला ह्याबद्दल अवगत होत नाही असं काहीतरी, आणि आम्ही कुठंतरी मुंबईला ह्यांच्या मोठ्या डिपार्टमेंटला अ, मार्गदर्शन मागवतोय अशा संदर्भात मला पत्र दिलं, पण त्या मार्गदर् मार्गदर्शनाची प्रत मला दिली नाही. तसेच अ, शहर अभियंता आणि अ, प्रभाग समिती अ ब क ह्यांचं जे लेखापरीक्षण झालेलं आहे त्या लेखापरीक्षणासंदर्भात सुद्धा मी पत्र दिले की त्या लेखापरीक्षणाचा अहवाल आम्हाला देण्यात यावा. ह्या सगळ्या गोष्टी विचारण्यासाठी आदरणीय उपायुक्त इथले बबन तडवी साहेब त्यांच्या कार्यालयात गेलो असता शांततेत सगळं वातावरण होतं, पण त्यांना अचानक माझी भीती वाटली का काय वाटलं देव जाणे, मला माहीत नाही, पण त्यांनी बोलता बोलता मला म्हणले की माझ्या कॅबिनमध्ये ह्याच्यानंतर चार पाच जणांनीच यायचं आणि जर तुम्ही नाही आले तर एकशे चौवेचाळीस कलमचा भंग होईल, तसेच अजून दोन गुन्हे तुमच्यावर होतील. एक त्याच्यात प्रामुख्यानं ॲट्रॉसिटीचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. खरं तर त्यांची माझी ओळख नाही, त्यांची कास्ट काय ही मला माहीतच नाही, त्याच्यामुळं ते ॲट्रॉसिटीची ते एक बचावासाठी धमकी दिली मला, आणि तिसरी तीनशे त्रेपन्नची. आणि माझे तुम्हा सर्वांना परभणीकरांना माहिती आहे की माझे सर्व आंदोलन हे लोकशाही मार्गाने आणि पत्र देऊनच असतात, त्याच्यामुळं अं, माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यायला ह्यांना ह्यांच्याकडे उत्तरच नाही आहे. मी जे प्रश्न विचारतोय ए सी संदर्भात असो, अं, लेखापरीक्षणाचा अहवाल मागण्यासंदर्भात असो, ह्यांना द्यायचाच नाही आहे. आणि कुठंतरी खोट्या गुन्ह्यात अं, शंभर टक्के मला फसवण्याचा ह्यांचा काहीतरी डाव दिसतोय. त्या अनुषंगानं मी आज अं, स- संध्याकाळी नवा मोंढा पोलीस स्टेशन येथे जाऊन अं, तक्रार देणार आहे की ह्या या संदर्भात मला अशा अशा धमक्या ह्या अधिकाऱ्याकडून देण्यात येत आहेत. माझ्या दे- प्रश्नाची उत्तरच नाहीत ना ह्यांच्याकडं.
तुम्ही वारंवार तक्रार करायले ते कुठं ते तिकडचे कोणते कर- अधिकारी म्हणे तुम्ही डायरेक्ट नाव का घेणं ते लेखा परीक्षण राहिलेले म्हणाले ते ऑडिट मागायले
हो. नाही, ते आदरणीय ते भुतडा साहेब आहेत लेखापरीक्षणवाले, त्यांनी ह्यांना सरळ सरळ सांगितलेले आहे की हे लेखापरीक्षण अहवाल ह्यांना देण्यात यावा. पण हे विनाकारण उपायुक्त, उपायुक्ताकडून आयुक्त ह्यांच्याकडे फाईल फिरवतात आणि मला इथं सारख्या चकरा मारायला लावतात. त्या लेखा जे लेखापरीक्षणाचा अहवाल आहे ते त्याच्यात प्रचंड घो घोळ आहे मनपा बांधकाम विभागाचा, त्याच्यामुळे त्यांना ते द्यायचा नाहीये.
आणि हे अधिकारी जे तुम्हाला धमक्या द्यायले ते तुम्हाला काय वाटतं काय?
ह्यांना ह्यांना कदाचित माझी भीती वाटली का काय, किंवा माझ्या प्रश्नाची उत्तरं नाही आहेत ह्यांच्याकडं, म्हणून कुठंतरी एक स्वतःचा बचाव म्हणून या सगळ्या गोष्टीचा त्यांनी म्हणजे ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटीचा उल्लेख ह्यांनी खरं तर करायलाच नाही पाहिजे. माझी सगळी लढाई ही लोकशाही पद्धतीने कागदावर आहे. ॲट्रॉसिटीचा उल्लेख करून ह्यांनी फार मोठी चूक केलेली आहे. त्या अनुषंगाने मी माझ्या स्वतःच्या प्रिकॉशनसाठी म्हणा किंवा कोणत्या गोष्टीसाठी म्हणा, मी नवा मोंढा पोलीस स्टेशन इथे जाऊन रीतसर अर्ज करणार आहे. जमलं तर आदरणीय एस पी साहेबांना सुद्धा भेटून सगळे प्रकरणं दाखवणार आहे. हे पत्र माझे जे ह्यांना दिलेले आहेत हे कमीत कमी तीन तीन महिने झालेले आहेत, सारखं तीन महिन्यापासून मला हे फिरवत आहेत. आणि जर ह्यांना असं वाटतं ना की ह्यांनी चार पाच जणांनी येऊ नये एकशे चौवेचाळीस कलम, तर तसा एक बोर्ड मूर्खांनी बाहेर लावावा ना की अशी अशी नियमावली म्हणून, लोकांना काय माहीत होणार आहे. त्याच्यामुळे ह्यांच्या कुठल्याही ह्या ॲट्रॉसिटी सारख्या अशा कुठल्याही गुन्ह्याला मी घाबरणार नाही आणि काही विषय नाहीये. ह्यांना माझ्या प्रश्नाची उत्तरं द्यावंच लागतील. आता तरी अगोदर मी कागदावरची लढाई केली, आता जर गरज पडली तर दररोज आंदोलन करील ह्यांच्या विरोधात. आणि तात्काळ ह्या मगरूर अधिकारी जे हा हे जे कोण आहेत बबन तडवी, ह्यांची बदली इथून तात्काळ करण्यात यावी, कारण की सगळ्याच नेत्या लोकांच्या किंवा सगळ्याच समाजसेवी लोकांच्या ह्यांच्याबद्दल तक्रारी आहेत. मनसेमार्फत विचारलेल्या कुठल्याही प्रश्नाची उत्तरं ह्यांच्याकडे नाही आहेत आणि मनसेमार्फत जे जे काही मी निवेदने अर्ज तिथं केलेले आहेत त्याचा पाठपुरावा मी ती म्हणजे करतच राहील. ह्यांनी कितीही मला खोट्या गुन्ह्यात अडकवायच्या धमक्या गिमक्या जरी दिल्या तर काही हरकत नाही. जनतेच्या प्रश्नासाठी सदैव मी रस्त्यावर आहे आणि मनसेचे कार्यकर्ते आहेत आम्ही, राज सन्माननीय राजसाहेब यांचे केस फीसला आम्ही घाबरत नाही. जर ह्यांच्यात इतकाच दम आहे ना तर नियमानं राहून एसी काढून दाखवावे पहिले. ह्यांना एसी काढायचे नाही आहेत आणि त्यामुळे म्हणजे मी पाठपुरावा करू नये, ह्याला कुठंतरी भीती घालावी ह्या अनुषंगाने माझ्यावर खोटे गुन्हे दाखल दाखल करण्याची धमकी आणि कदाचित भविष्यात करतीलही ते, त्याच्यासाठीचं एक प्रिकॉशन म्हणून, कारण की जे कोणी उपायुक्त श्री बबन तडवी आहेत त्यांच्या तडवी ह्या नावावरून त्यांची जात लक्षात येत नाही. माझे आणि त्यांचे काही फार जुने संबंध नाही आहेत. हे कुठंतरी त्यांचं ह्या ॲट्रॉसिटी ह्या गुन्ह्याचा कुठंतरी दुरुपयोग त्यांच्यामार्फत करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे किंवा करतील पुढं. त्या अनुषंगाने मी आज नवा मोंढा पोलीस स्टेशन येथे रीतसर एक खोट्या गुन्ह्यात मला कशा पद्धतीने अडकवलं जाईल ह्याबद्दल एक तक्रार दिलेली आहे. बघू आता पुढं पोलीस प्रशासन काय करते. आणि बबन तडवी पासून पूर्ण महानगरपालिका आयुक्त गियुक्त कोणी असो, त्यांना जी माझ्यावर कार्यवाही करायची ती त्यांनी खुशाल करावी. पण ह्यांचे जे काळे धंदे, चोट्टे धंदे सुरू आहेत, चोर आहेत हे सगळे, ह्या ह्या चोरांचे सगळे काळे धंदे मी उघड पितळ उघड पाडल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि ह्याच्यानंतर महानगरपालिकेत जाताना व तिथून बाहेर निघताना माझ्यासोबत जे कोणी माझे सहकारी असतील त्यांना त्यांना एक मोबाईल कंटिन्यू सुरूच राहील. आणि ह्याच्यानंतर सी सी टी व्ही कॅमेरे जे महानगरपालिकेत लावलेले आहेत, ह्या मगरूर कर्मचारी, अधिकारी किंवा उपायुक्त वगैरे त्यांचे जे कोणी असतील, मला माहीत नाही ते कोण आहेत ते, त्यांनी इन कॅमेरामध्ये येऊन आमचं निवेदन घ्यावं, आमच्याशी बोलावं, अशी आमची प्रामुख्यानं मागणी राहील. कारण की ह्यांच्या कॅबिनमध्ये कॅमेरे नाही, कॅबिनमध्ये काय घडलं काय नाही आणि जातीचं नाव पुढं करून खोटी अट्रॉसिटी दाखल करण्याचा डाव ह्यांचा सुरू आहे मनपा प्रशासनाचा. त्या अनुषंगाने महाराष्ट्र नवनिर्माण सेनाही तयारीत आहे आणि वैयक्तिक मी तसेच सन्माननीय राजसाहेब ठाकरे व आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते ह्यांना ह्या सगळ्या प्रकरणाबद्दल मी सगळी माहिती देणार आहे. व आमचे वरिष्ठ मुंबईचे संदीप देशपांडे असो, अविनाश जाधव असो, यांना एक दिवस परभणीत बोलून जे जे काही मी निवेदन वगैरे दिलेले त्यांच्या समवेत जाऊन आयुक्ताला आम्ही प्रश्न विचारू. त्यावेळेस पूर्ण मीडियाला सुद्धा आम्ही ह्याची सूचना देऊ व सर्व मीडियाला तिथं घेऊन जाऊ. चालेल, जय महाराष्ट्र.